राम राम मंडळी, दिशा सेंद्रिय शेतीमध्ये आपले स्वागत आहे. मी तुमचा मित्र अण्णासाहेब जगताप, अर्थातच अण्णा भाऊ. मित्रांनो, लई दिवसांनी व्हिडिओ टाकतो बरं का, कारण आता उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि कामं बी आता लगभग चालू करावं लागते, कारण ऊन झालं की आपल्याला वाटतंय उन्हाच्या पाऱ्यात आपण कुठेतरी सावलीला बसावं असं वाटतंय, कारण उन्हामध्ये जे निसर्गाने लावले त्या पद्धतीने आपल्याला चालावं लागतंय. आणि ज्यावेळेस आपल्याला उन्हाळा येईल आणि आपले जे काय बारीक बारीक पिकं असतात, म्हणजे भाजीपाला म्हणा किंवा नवीन रोपं लावले असतात, आंब्याचे, पपईचे, केळीचे किंवा द्राक्षाचे, कोणत्याही फळ पिकासाठी आपल्याला पांढरी मुळी आवश्यक असते. तर त्यासाठी काय करावं लागेल आपल्याला, त्याला उपाययोजना वेगवेगळ्या करावं लागतात, पण आपल्याला सेंद्रिय पद्धतीने केल्याशिवाय त्याला पर्याय नाही. कारण रासायनिक पद्धतीने ज्यावेळेस आपण एखादं बुरशीनाशक म्हणा, कीटकनाशक ज्यावेळेस आपण जमिनीतून सोडतो त्यावेळेस चांगल्या बॅक्टेरिया त्याच्यातले मरून जातात आणि घातक बुरशी तिथे तयार होते. म्हणजे चांगल्या बॅक्टेरिया तिथल्या मरतात आणि घातक बुरशी तिथं तयार होते, ह्या गोष्टी लक्षात ठेवा. त्याच्यामुळे आपल्याला बुरशीनाशक आणि कीटकनाशक जमिनीमधून अजिबात सोडायचं नाही, त्याची ड्रिचिंग करायची नाही. त्यासाठी आपल्याला एकदम चांगला उपाय तुम्हाला सांगतो की पांढरी मुळी भर उन्हाळ्यात सुद्धा वाढण्यासाठी एकदम चांगला उपाय, तुम्ही वापर करून बघा. मी बऱ्याच दिवसापासून ह्याचा वापर करतोय, तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये अनुभव घेतलेले सगळे आणि चांगले सक्सेस झालेले त्याचेच व्हिडिओ टाकतो, विनाकारण कोणते व्हिडिओ टाकण्याचा मी प्रयत्न सुद्धा करीत नाही. मित्रांनो, हे जे काय पांढऱ्या मुळीसाठी आपल्याला जे औषध बनवायचे ह्यासाठी तुम्हाला साहित्य सांगतो, थोडक्यात सांगतो, जास्त व्हिडिओ लांबीत नाही. आपल्याला एखादी पन्नास लिटरची टाकी घ्यायची, ही पाणी पन्नास लिटर टाकी, त्याच्यामध्ये आपल्याला चाळीस लिटर पाणी घ्यायचे. किती? चाळीस लिटर पाणी घ्यायचे आणि त्याच्यात हे एक एक सांगतो तुम्हाला, हे चाळीस लिटर पाणी घ्यायचे. नंतर आपल्याला भात घ्यायचा आहे. भात कोणता घ्या, साध्या तांदळाचा घ्या, कोकणच्या तांदळाचा घ्या. एक ते दोन किलो आपल्याला भात घ्यायचा आहे, ते शिजून घ्यायचा चांगला. शिजून घेतल्यावर व्यवस्थित त्याला हे ठेवायचे. आपल्याला मसाला भात सुद्धा त्याचा वापर करता येतो. काय मसाला भात, ह्याच्यामध्ये दालचिनी असते, पा पान असते त्याच्यात, लवंग असते, हे ते बा आपण जे काय मसाला भातासाठी वापरतो का ते सुद्धा वापर केलेला एकदम चांगले. हे कशामुळे सांगतोय की ज्यावेळेस आपल्याकडे लग्न कार्य म्हणा, एखादा कांदा का कार्यक्रम असतोय, मग त्या टायमाला तो भात उरलेला आपण ते जर आणला आपल्या ह्याच्यासाठी वापर केला की एकदम चांगला उपयोग करता येतोय. आता हे झालं, आपल्याला गुळ घ्यायचा आहे, काळा गुळ घ्या, तुम्हाला जे उपलब्ध होईल त्या पद्धतीचा आपल्याला दोन किलो गुळ घ्यायचा आहे. कोळसा घ्यायचा दोन किलो, कोणता कोळसा घ्या. आता वेगवेगळे लाकडं असतात, त्या लाकडाचा कोळसा तयार करून आपण जर ह्याच्यासाठी वापर केला तर एक नंबर रिझल्ट येतोय. किती? एक नंबर रिझल्ट येते. आता ह्याच्यामुळे काय होतं, एक एक नंतर मी तुम्हाला सांगतो. आता हे जे काय कोळसा आहे, कोळशाचा वापर केल्यावर आता बरेचसे आपले तुम्ही व्हिडिओ सुद्धा बनले असेल की बायोचार करून आपल्या शेतीसाठी त्याचा वापर करतोय. या कोळसा जर आपण ह्याच्यामध्ये वापर केला तर आपल्याला त्याचा वापर जमिनीमध्ये किती फायदेशीर आहे हे तुम्ही ह्याचा वापर केल्यावर समजा. कारण माहिती आहे की ही ज्यावेळेस आपण जमिनीसाठी वापर करू, हे पूर्ण एकत्र केल्यावर, हे पूर्ण एकत्र करून आपल्याला ह्याची ड्रिचिंग करा, ड्रीपमधून सोडून द्या किंवा पाटमारामधून सोडून द्या, जसं आपल्याला शक्य त्या पद्धतीने आपल्याला एक एकरसाठी ह्याचा वापर करता येतो. आपल्याला जर समजा इथून म्हणलं ते घट्टपणा येईल तर नंतर ह्याचा वस्त्रगाळ करून एखाद्या अशा दोनशे अडीचशे लिटरच्या टाकीमध्ये टाकून पाण्यामध्ये मिक्स करून चारशे लिटर पाचशे लिटर करा, हे पन्नास लिटर टाकीतलं आणि आपल्या एक एकरमध्ये सोडून द्या. आपल्याला हिची काय भात शिजिलेला आहे, हे भात शिजलेला त्याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे. हे शिजलेला भाच्यात टाकल्याच्या नंतर नंतर आपल्याला दोन किलो गूळ त्याच्यात टाकायचा आहे. आणि दोन किलो गूळ झाल्याच्या नंतर ज्यावेळेस आपल्याला हे चोवीस तास भिजून द्यायचे, किती चोवीस तास म्हणजे आपण जर समजा आदल्या दिवशी हे जर टाकलं ह्या पन्नास लिटर टाकीमध्ये भात आणि गूळ टाकला, त्याच टायमाला काय करायचं, हे जे काय आपण कोळसा घेतलेला ह्या कोळशामध्ये पाणी टाकून ठेवायचंय. एखाद्या गोणपाटात ठेवा, धुडक्यात ठेवा, नाही तर आपल्या एखाद्या टोपल्यामध्ये ठेवा. आदल्या दिवशी त्याच दिवशी आपण भिजू घालायचंय आणि चोवीस तास झाल्यावर ज्यावेळेस आपल्या ह्याचा वापर करायचा त्यावेळेस आपल्याला हे सगळं एकत्र मिक्स करून, म्हणजे आता ह्याच्यात आपण जर या ह्याचा बारीक करून बुकटा जरी घातला आणि ह्याच्यात मिक्स करून जरी ड्रीपमधून सोडून दिला, एक नंबर रिझल्ट येतोय. आणि ज्यावेळेस खाली एखादा ह्याचा भुगा राहील, चोथा राहील, हे चोथा एखाद्या शेणखतात मिक्स करून, याचं काय नीट लक्ष देऊन बघा, ऐका, हे सगळं एकत्र करून शेणखतात मिक्स करून आणखीन त्याच्यात दोन किलो गूळ, तसा तर व्हिडिओ नंतर मी देतो, ह्याच्यात पुन्हा दोन किलो गूळ टाकून शेणखतात मिक्स करून आपण याचा जमिनीसाठी एक एकरला पुन्हा ते एक एकरसाठी आपल्याला त्याचा वापर करता येतो. ज्या ज्यावेळेस आपण पिकाला शेणखत देतो त्यावेळेस आपल्याला हे वापर करता येतो. आता ह्या कोळशाचा जर वापर प्रत्येक पीक ह्याच्यामध्ये जर औषधामध्ये जर वापर केला तर आपल्याला सगळा रिझल्ट चांगला भेटतोय, सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतात. त्याच्यामुळे आपल्याला कोळशामध्ये ह्याचा म्हणजे आपल्या कोणत्या बी औषधामध्ये ह्याचा वापर करायचा आहे. आता तुम्ही म्हणता की बाबा कोळसे जर नाही भेटले, एखादी ह्याची पावडर जर काळी पावडर भेटली तर तुम्हाला काळी पावडर जरी भेटली ह्याची तरी त्याचा वापर करता येते. फक्त एक काळजी घ्यायची, ती काळी पावडर म्हणजे एकदम अशी त्याच्यात कोणतं कॅरी बॅगी किंवा कॅरी बॅगीची पावडर काळी ती भेटते, ती अजिबात आणायची नाही. फक्त कोळशाची काळी पावडर आणायची आणि ती आपल्या जमिनीसाठी वापरायची वापरायची. काळ्या पावडरमुळे म्हणजे काळ्या कोळशामुळे आपल्या जमिनीचा कार्बन वाढते, कार्बन वाढला की आपल्या जमिनीचा पोत एकदम एक नंबर झाला असं समजायचं. त्याच्यामुळे आपल्याला ह्या पिकासाठी म्हणजे सगळ्या त्याच्यामुळे आपल्याला सगळ्या पिकासाठी ह्याचा वापर करायचा आहे आणि आपल्याला सुपीक जमीन बनवायची, एवढंच सांगायचं मित्रांनो. आता तुम्हाला सविस्तर माहिती सांगितलेली, ह्याच्यात जर तुम्हाला काही अडचणी वाटल्या तर कमी कमेंटमध्ये सांगा.
याचा प्रत्येक किती याचा जर आपण वापर प्रत्येक पंधरा दिवसात जर वापर जर केला तर उन्हाळ्यात आपल्याला पाणी सुद्धा कमी लागते. काय पाणी सुद्धा कमी लागते, कारण माहिती आहे का, कोळशामध्ये पाणी धरून ठेवण्याची क्षमता एवढी चांगली. आणि आपण तांदळाची पेज आपण बघा तुम्ही एखादे जर आजारी जर असला तर आपण काय करतो, त्याला तांदळाची पेज दे बरं करून, मग आपण त्याला तांदळाची पेज तयार करतो आणि त्याला ती पेज तयार करून पाजितो, खाऊ घालतो, त्याच्यात थोडासा गूळ मिक्स करून त्याला खाऊ घालतो. त्याचा लगेच ताप आले ताप आल्यावर म्हणा काय झाल्यावर त्याला लगेच त्याला बरं वाटतंय. तसं आपल्या जमिनीचं आरोग्य जर आपल्याला सुधारायचं असलं तर आपल्याला पेज तर डायरेक्ट देता येत नाही, तर त्याच्यामुळे आपल्याला त्याच्यात गूळ मिक्स करायचा आहे, कोळसा मिक्स करायचा आहे आणि ते आपल्या जमिनीला द्यायचं आहे, एवढं सांगायचं. आणि पंधरा दिवसात जर ह्याचा वापर केला प्रत्येक पंधरा दिवसाला, तुम्हाला शक्य जर असलं तर आठ दिवसाला आठ दिवसाला जरी दिलं तरी ह्याचा कोणता साईड इफेक्ट नाही. आपल्या जमीन एकदम चांगली बनते. जास्तीत जास्त जरी दिलं तरी आपल्या जमिनीला लवकर सुधारण्यासाठी ह्याचा चांगला फायदा होतो. आणि जर तुमच्याकडे समजा पा ड्रीप नसलं तर आपल्याला एक एकरसाठी हे अशा दोन टाक्या भरून ठेवा किंवा एक टाकी भरून ठेवा दोनशे अडीचशे लिटरची, त्याच्यामध्ये हे पन्नास लिटर टाका, बारीक त्याला छिद्र पाडा, त्याला कुट तुटी बसवा आणि पाट पाण्यातून आपल्याला ते एक एकरमध्ये सोडून द्या. आता ह्याच्यामुळे ना तुम्ही म्हणता की बाबा कोणत्या पिकासाठी चालतंय, याला भाजीपाल्यापासून तर फळबागापर्यंत सगळ्या पिकाला ह्याचा वापर करता येते. ठीक आहे, ह्याचा फवारणीसाठी सुद्धा वापर करता येते. आपल्याला जर समजा लहान पीक जर असलं, पिकाच्या अवस्थेनुसार ह्याचा वापर करायचा. ते जर आपण आपण एकरी दोन लिटर जर घेतलं, एका फवारणीला सोळा लिटरचा जर पंप असला तर आपल्याला दोन लिटर एका पंपाला वापरायचे आणि त्याची फवारणी शक्यतो चारच्या नंतर, संध्याकाळी चारच्या नंतर याचा फवारणीसाठी वापर करायचा. चांगल्या गोष्टीचा वापर केला तर आपल्याला चांगलं आरोग्य लाभन, आपलं चांगलं पीक येईल आणि आपलं सगळ्या सम निसर्गाचा समतोल आपल्याला राखता येईल. त्यासाठी आपल्याला घरच्या घरी औषधं तयार करून त्याचा वापर जर केला तर ह्याच्यामुळे मधमाशीला कोणता हा घातक परिणाम होत नाही, म्हणजे विपरीत परिणाम होत नाही आणि त्याच्यामुळे आपल्या जवळपासचे मधमाशी सुद्धा ह्यानी बऱ्याचशा प्रमाणात वाढण्याचं काम करतंय. हे व्हिडिओ तुम्हाला कसं वाटला, हे औषध कसं वाटलं ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा आणि ह्याला आलेला रिझल्ट तुमचा ते सुद्धा कमेंटमध्ये पुन्हा नंतर केल्याच्या नंतर सांगा, कारण उन्हाळ्यामध्ये ह्याची लय गरज आहे. आणि तुम्हाला सांगितलं की ह्याच्यामुळे जमीन भुसभुशीत होती, जमीन भुसभुशीत झाली की आपोआप उत्पन्न वाढतं. उत्पन्न कधी वाढतंय, ज्यावेळेस आपल्या पांढऱ्यामुळे जास्तीत जास्त वाढते आणि बॅक्टेरियाची संख्या जेव्हा काउंट वाढन त्यावेळेस आपल्या उत्पन्नाची वाढ होण्याची जास्तीत जास्त गरज असती, तेव्हा त्यांनी वाढतंय. त्याच्यामुळे आपल्याला मुळे जर वाढवायचे असले तर ह्याच्यापेक्षा चांगला उपाय कोणता नाही. आज ह्याच्यात लय मोठे जास्तीत जास्त फॉर्म्युले देण्याचा मी तुम्हाला प्रयत्न करीन, त्याच्यामुळे प्रत्येक शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, एवढंच सांगायचं. धन्यवाद, राम राम.